आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच चित्ता.
त्यानंतर ह्या ज्या 7 स्टॉल लागणार आहेत, या 7 स्टॉलवर नेमक्या कोणत्या कृती कशा पद्धतीनं घेतल्या जाव्यात, कुठं चुका करता येणार नाही आणि झालेली चूक आपल्याला दुरुस्त करता येईल, या संबंधाने आपण प्रत्यक्षात मेळावा या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
अणकुला गुणवत्ता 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 गुणवत्ता.
आणि वेळोवेळी म्हणजे माता गटांवर येणारी जबाबदारी आणि आपण त्या ठिकाणी सर्वांनी देखरेख करून यावर्षी दाखलपात्र विद्यार्थ्यांना शाळापूर्वची तयारी कशी आधीच करून घेऊ या संबंधाने.
ज्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली, खरोखरच ती मेहनत त्यांना पहिल्या दिवशीच्या मेळाव्यामध्ये अनुभवास आलेली आहे. म्हणजे ते विद्यार्थी बोलायला लागले. त्याच्यानंतर वर्ग अध्यापनामध्ये परिणाम झाला, त्यांच्यात विद्यार्थी चांगले घडले. म्हणजे प्रत्येक कार्यशाळेमधून, प्रशिक्षणामधून आपल्याला काही नाही काहीतरी मिळत असतं आणि म्हणूनच त्या प्रशिक्षणामधनं आपण जे काही मिळतं ते घेऊन आपण विद्यार्थी घडविण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
मेळावे घेत आहोत, मेळावा एक घेत आहोत. त्याच्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण त्यांचं उद्बोधन करत आहोत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहोत, माता पालक गटांचं मार्गदर्शन करत आहोत, दुसरा मेळावा सुद्धा आयोजित करत आहोत. आणि मग प्रत्यक्ष अध्यापनाला सुरुवात करण्याच्या अगोदर पुन्हा एक सुद्धा उपक्रम आपला सुरू आहे. कोण झाला, उन्हाळ्यामध्ये आपण 2 महिने त्यांना उद्बोधन केलं.
दाखल होण्यापूर्वी त्याच्यात काय बदल अपेक्षित आहे आणि आपण काय करायला पाहिजे याच्यासाठी शासनाने एक नियोजनबद्ध आराखडा आपल्याला दिला आहे. त्याचंच नाव आहे शाळापूर्व तयारी मेळावा. त्याचे रूपांतर मेळाव्यात झाले.
म्हणजे विद्यार्थ्यांचे समुपदेशन, पालकांचे समुपदेशन आणि त्याच्यानंतर आपल्याला मग ते काही
उपक्रम घेतला आपण शाळापूर्व तयारीचा, याच्यामध्ये फक्त चार विद्यार्थी होते आणि चार विद्यार्थी असल्यामुळे काय झालं, गावातल्या लोकांना माहीतच होतं आपला मुलगा जाणार आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. अंगणवाडीमध्ये ते विद्यार्थी तसं त्यांचं गाणे बडबडगीत हे जे आहे उपक्रम, गाणे म्हणा किंवा बडबडगीत म्हणा किंवा त्यांच्या काही कृती होत्या अशा, त्यांनी त्या शिकवलेल्या होत्या. आणि शाळेमध्ये आल्यानंतर जेव्हा
शाळेच्या वतीने सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, सर्व गावकरी मंडळी, सर्व पालकवर्ग यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या मीटिंगचा आपला उद्देश जो आहे तो काय आहे ते समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भरती पूर्व मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. 13 एप्रिल 2024 ला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जोगीसाखरा येथे शाळा पूर्व तयारीचे मेळावा आयोजन करण्यात आलेला आहे. तरी सर्व भरती पात्र विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपापले मुले धरून शाळेत येण्याचे करावे.
हर्षा पिलारे.
मी एकटीच आहे. आणि मग ह्या कोण आहे तुझ्यासोबत आहेत त्या?
माझी आई आहे.
आई आहे. आईचं नाव काय?
आईचं नाव शकुंतला आहे.
मैत्रिणी मैत्रिणीसोबत.
एवढे दिवस घरीच होती?
आईसोबत मोवा वेचायला जात होती.
हो का? अंगणवाडीत वगैरे जात होती?
हो.
चित्र काढायला सांगितलं.
बरं बाई, बेटा, तुला खेळता येत असेल ना?
कोणतं येते बेटा? हो, खेळता येते.
हो का? तर दोरीवरच्या वगैरे उड्या मारतात. भरता येते? नाव काय बेटा तुझं?
हे असं फुल नाही का आमच्या घरी आहे मॅडम.
हो का? आहे का?
हो.
बरं, हा असं कुठं पाहिली आहे ते? हा फुल कुठं पाहिली आहे?
नाही. नाही.
हा?
तळ्यावर पाहिली मी.
हो.
हो, याला
बरं, हा आता हा रंग कोणता आहे हा?
हा लाल रंग आहे.
लाल रंग भरत आहे.
हे फळ आहे. आंबा काय आहे? आंबा फळ आहे.
आंबा काय करते?
फळ.
आंबा काय करते?
आंबा खाते.
खाते ना? आणि हा हत्ती काय आहे?
हत्ती प्राणी आहे.
माणसं.
त्याला घ्या.
लहान
लहान मोठा कोणता आहे?
कोणता लहान कसा आहे?
लहान लहान मोठा.
हा लहान आहे का मोठा आहे? हा मोठा.
मोठा आकार विचारात नाही मोज म्हणा.
बरं बरं, हे मोजून दाखव बरं.
लहान मोठे विचार सारखे सारखे.
हे मोजून दाखव किती. एक, तीन. तीन नाही, तीन आहेत का ते?
दोन आहेत.
याचा रंग कसा आहे? आता केलं काय नाही. हा कितीचा अंक हो? तीन सारखा दिसत आहे.
सहा उलटा झाला ना.
हा. हा कितीचा अंक आहे? सहा.
दोरीवरच्या उड्या पण येतात, छान आहे. आणि पहिली क्षमता जी आहे शारीरिक विकास, ती याने पूर्ण केलेली आहे. त्यानंतर बौद्धिक विकासामध्ये सुद्धा काही प्रमाणात ती चांगली आहे. पण पालक म्हणून तुमची पण भूमिका आहे की ती जिथं टीक नाही केला आहे, क्रॉस केला आहे किंवा चुकीचं दाखवलं आहे, त्यामध्ये आपला मुलगा कुठेतरी मुलगी मागे आहे, म्हणून तुम्हाला घरी प्रयत्न करायचा आहे. तसे आमचे स्वयंसेवक येतीलच तुम्हाला. आणि हा पुस्तक पण मी तुम्हाला देणार आहे, या दर आठवड्याला भरून घ्यायचं आहे. आणि कुठे मागे आहे ते शोधून यांच्यामध्ये, मुलामध्ये, आपल्या मुलीमध्ये.